कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. मी प्रमोद दिगंबर कसनकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत ना यामध्ये. तर मित्रांनो, एक दोन दिवसामध्येच आता वटपौर्णिमा येणार आहे, पण येताना आपण गावावरनं फणस घेतलेले, त्यातला हा फणस आम्ही वटपौर्णिमेसाठीच आणलेला. पण झालं कसं, फणस एकदम एवढा चांगला पिकला आहे की 2-3 दिवस अक्षरशः किचनमध्ये गेल्यानंतर सुगंधाने वाटत नाही की बाबा तोपर्यंत हा फणस राहील. म्हणजे जास्त पिकला तर मजा नाही फणसामध्ये, तर प्रमाणात पिकलेला एकदम. तर आता आपल्याला कापायचा आहे. तर आज मी एका वेगळ्या पद्धतीने कापणार आहे फणस. ती पद्धत मला तुम्हाला दाखवायची आहे. बघूया जर सक्सेसफुल झाली तर हा मी व्हिडिओ नक्कीच टाकेन. आणि जर तुम्हाला ही पद्धत आवडली फणस कापायची तर तुम्ही ह्या पद्धतीने फणस कापायचा प्रयत्न करा. आपल्याला लागणारं साहित्य अगदी कॉमन आहे. आपल्याला तेल लागणार आहे, तेल कुठलंही चालेल. आपण आता याच्यामध्ये घेतलेलं आहे, हे कोकोनट ऑइल घेतलं आहे. एक सुरी लागणार आहे. सुरी जरा मायामते आहे ना, जर अशी मोठी असावी आणि जर असं फ्लेक्सिबल असावी, पण आपल्याकडे जे साहित्य अवेलेबल आहे तेच घेतलं आहे. आणि परात एक, आणि ऑफकोर्स कापायसाठी फणस. चला तर सगळ्यात पहिला मित्रांनो, आपलं हे जे आपण तेल घेतलं आहे कोकोनट ऑइल, तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. चांगलं हाताला लावून घ्या व्यवस्थित, कारण जो डिंक असतो ना फणसाचा, आणि नाहीतर मग तो खूप चिकटपणा येतो हाताला आणि साफ करायला नंतर त्रास होतो. तसंच सगळ्यात महत्त्वाचं आहे, नंतर सुरीचं पाता आहे ना, त्याला पण चांगलं लावून घ्या तेल.
सावकाश.
आणि इवन मी मुठीला पण लावतो, नंतर ती चिकट होते, साफ करायला त्रास होते म्हणून. आणि एक कपडा पण बरोबर राहून देत, कारण तो डिंक पुसायला उपयोगी पडेल, मगाशी मी सांगितलं नाही. तर मित्रांनो, हे ना हा आपण नातूनगरला हा फणस घेतला वाटेत येताना. आता सकाळी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, कणकवली टू मुंबईचा प्रवास, त्यामध्ये आपण हा फणस घेताना दाखवलं आहे. Let's see. आणि आपल्याला ना स्पेसिफिकली या जर चांगला कापावर जर फणस निघाला ना, गावठी फणस आहे हा, तर मला याच्या ज्या बिया आहेत ना त्या ठेवायच्या आहेत, रुजवायच्या आहेत, जेणेकरून मला एक चांगलं वाण मिळेल मला फणसासाठी म्हणून. Let's start नाव. आता आपण सुरुवात करूया. असा आता आपण फणस उभा धरायचा आहे आणि सुरीने आपल्याला हा फणस कापायचा आहे. बघा, असा पूर्ण आपण ना काप घेतलेला आहे बरोबर अर्ध्या फणसाला. आणि आपल्याला आता हा मधून पण कापायचा आहे. सुरी जरा मोठी पाहिजे होती. तर हा असा आपण आता फणस बरोबर 2 भागामध्ये कापून घेतलेला आहे. ते बघा बरोबर 2 भागांमध्ये. आणि आता आपण आहे ना डिंक आहे तो थोडासा पुसून घेऊया. मित्रांनो, नशीब आपलं चांगलं की कापा फणस निघाला. थोडा साशंकच होतो मी. तर मित्रांनो, आता पुढची प्रोसेस. आता हा आपण अर्धा कापला तर याचे बरोबर आता परत आपल्याला अर्धे भाग करायचे आहेत, त्यामुळे परत आपल्याला हा असा कापायचा आहे. थोडी सुरी मोठी पाहिजे होती, तरी पण काम झालेलं आहे आपलं. आणि आपण फणसाचं वजन केलेलं जवळजवळ 5 किलो फणस आहे हा. आणि असं काही नाही, तुम्हाला 5 किलो असून तर 50 किलो असतो, तुम्ही ही सेम ट्रिक फॉलो करू शकता. ह्याला काय तुम्हाला फारशी अशी ताकद लागत नाही ह्या आयडियामुळे. नाहीतर तुम्हाला रसाळ फणसाचे बरेच व्हिडिओ भेटतील तुम्हाला, पण काप्या फणसाचे फारसे असे व्हिडिओ भेटणार नाहीत. तर मित्रांनो, हे बघा असे आता आपण हे 2 तुकडे त्याचे करून घेतले. आता ह्याचेही आपण 2 तुकडे करून घेणार आहोत. काय ना जरा एकदा व्यवस्थित पुसून घेऊया. तर मित्रांनो, असे आता आपण 4 फणसाचे तुकडे करून घेतले आहेत. आणि ही मधली पाव, ज्याला आम्ही इकडे आमच्याकडे पाव म्हणतो ह्याला, काही जण याला अजून वेगवेगळे शब्द आहेत आपल्या कोकणामध्ये, तुमच्याकडे काय बोलतात ह्या भागाला ते सांगा. हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे 4 भाग केल्यामुळे काय होतं, हे आपल्याला काढून घेणं खूप सोपं पडतं. आता मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने हे काढायचं ते. हे बघा, इथून आपण हा आता कापायला घेतलेला, बरोबर आहे. तिथून आता आपल्याला अशी कापून घ्यायची ही शेड.
तर मित्रांनो आता आपले हे सगळ्याचे हे बघा पाव काढून झाले मस्तपैकी. आपले हे बघा असे गरे आता ओपन झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही सगळ्यांचे. हे बघा, तर हे गरे आपल्याला काढायला खूप सोपं पडेल. बघा, असे मस्त गरे ओपन झालेले आहेत. काय आणि इन बिटवीन रेकॉर्डिंग झालं नाही, आपण गऱ्याची चव घेऊन पाहिलेली आहे. असं होत नाही फणस कापायला घेतला आणि म्हणजे एखाद गरा असा तुटका तरी काय असेल ना, असा आपण घेतला आणि तोंडात टाकला. खूप चविष्ट आहे फणस. तर आता आपल्याला व्यवस्थित गरे काढून आपल्या आठळ्या अखंड ठेवायच्या आहेत की जेणेकरून मला रुजवता येतील. तर मित्रांनो ना खूप आनंद होतो की आपल्याला एक चांगलं वाण मिळणार आहे. खूपच चांगला फणस आहे, खूप टेस्टी आहे. आणि मित्रांनो अजून एक, ज्यांना अशा फणसाच्या आठळ्या जर रुजवायच्या असतील, म्हणजे हे जे आहेत ना बी, तर त्यांना त्याच्यासाठी एक गाईडलाईन आहे. ज्यावेळी तुम्ही घरा साफ कराल ना त्यावेळी ही आठळी काढताना एक काळजी घ्यायची, ह्याच्यावरचं जे आवरण आहे ते निघता कामा नये. कारण हे असं अशी आपल्याला आठळी काढायची नाही, तर हे विथ त्याच्यावरचं जे आवरण आहे, पापुद्री आहे ना, ते त्याच्या सकट काढायची आहे बघ अशी. आणि अशी काढून आपल्याला हे आठळी सुकवायची आहे तरच ती आठळी रुजते. कळलं की नाही? हे आवरणवर तसंच आहे तसं ठेवायचं आहे.
चीज ये है, ये निकालने का है।
हां चलो काढो.
अब इसको कोई भी आधा फाड़ देगा।
एक अजून एक पद्धत आहे आपल्या फणस कापायची. एक आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं, आता हा एक वेगळ्या पद्धतीने एक आता फणस कापतायत. स्पेशल आपण बाहेर आलो आहे इकडे मुलुंडला, आणि तिकडे आपल्याला हे फणस कसं कापायचे ते आयडिया दाखवत आहेत. आणि हा ॲक्च्युली साऊथवरनं येणारा फणस आहे. ॲक्च्युली आपण फणसाचे 4 तुकडे केलेले, त्याच्यात गऱ्यांचे तुकडे होतात. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला फणसाचे तुकडे होत नाहीत 4. त्याला 2.50 आहेत 50. आता सुरी बघा किती महत्त्वपूर्ण रोल प्ले करते. सुरी आहे ना ही पातळ आहे आणि लांब आहे, त्याच्यामुळे खूप बरं पडतं. जे आपण सकाळी बोलवतो पाव, ही पहिला व्यवस्थित काढून घेतली तर तुम्हाला नंतर फणस ओपन करायला खूप मदत होते.
इसको दिखाइए।
हां, हे आता महत्त्वाचा भाग आहे. इकडे एक कट मारला, त्याच्या पाठी एक कट मारला. आणि हे बघा रसाळ फणसासारखा कापा फणस कापलाय. Great, thank you. <laughs>
इसको ऐसा रख दो सैंपल के लिए.
हे बघा, हे इकडे असे घरी अखंड निघाले. एक फोटो काढतो त्याचा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही फणस कापायची ट्रिक, आयडिया? जर तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की तुम्ही ही फॉलो करा आणि हा व्हिडिओ आहे ना तो जास्तीत जास्त शेअर करा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी. कोकणाची रिफायनरी येऊ पाहते, त्याला आपला विरोध हा असाच कायम राहणार जोपर्यंत रिफायनरी पूर्णपणे हद्दपार होत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकण आमचोच असा.